नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच तारखेच्या भागामध्ये आपल्याला खूपच छान असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, त्याचबरोबर आबांनी सर्व मीडियावाले बोलवलेले असतात. आता मीडियावाले इकडे अद्वैतला म्हणतात की आम्हाला सर तुमच्या दोघांचे पिक्स हवे आहेत, फोटो काढायचे आहेत. आता अद्वैत हा नाही इकडे कलाच्या जवळ येतो आणि कलाला म्हणतो की चल फोटो काढायचे आहेत. तेव्हा कला म्हणते की रिक्वेस्ट करून म्हणायचं, कारण तुझी गरज आहे की नाही, त्यासाठी फोटो हवेत की नाही. मग अद्वैत तिथे कलाला म्हणतो प्लीज माझ्याबरोबर फोटो काढायला चल. आणि कला अगदी खूप सुंदर अशी स्माईल देत अद्वैतकडे पाहत असते. तिने मोत्यांचे दागिने घेतले घातलेले असतात, ती खूप सुंदर दिसत असते आणि कला आता अद्वैतसोबत फोटो काढायला तयार होते. सर्वजण तिथे असतात, पाहतच असतात अद्वैतमध्ये हा झालेला बदल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.